नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पितृपक्ष विशेष तांदळाची खीर. चला तर मग ही तांदळाची खीर मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा आपल्याला पितृपक्ष विशेष अशी तांदळाची खीर बनव बनवायची आहे. त्यासाठी बघा इथे मी आंबेमोहर तांदूळ अर्धा तास अगोदर मी एक पाण्याने धुवून ठेवला होता, कारण त्याच्यावरती धूळ माती वगैरे काय असेल तर ती निघून जाईल. आणि ते बघा निथळून आता अशी जरा सुकली आहे ते बघा. आणि मी अर्धी वाटी घेतले ते तांदूळ. आणि सुवासिक तांदूळ आपण घ्यायचा खिरीसाठी, शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यायचा, नसेल तुमच्याकडे तर तुमच्या घरचाच तांदूळ असेल तरी चालेल. आता आपण बाकीचं साहित्य बघूया. इथे मी साखर घेतली आहे, अर्धी वाटी घेतली आहे साखर. ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, बदाम, काजू घेतलेत आणि चारोळी घेतली आहे. आणि इथे बघा द दहा ते बारा मी काड्या केशरच्या टाकून दुधामध्ये, कोमट दुधामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघा खवलेलं दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे, वेलची घेते आहे. आणि इथे बघा मी एक लिटर दूध तापत ठेवलेलं आहे. सर्वात प्रथम आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालून रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत मिक्सरवर. हे पहा मिक्सरमध्ये मी रवाळ असं बारीक करून घेतले आहेत बघा. असं रवाळ करून घ्यायचं, पीठ नाही करायचं आपण. हे बघा बघू शकता तुम्ही. गॅसवरती बघा मी नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे गरम करत. आता आपण त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे, दोनच चमचे घालायचे साजूक तूप. आता त्या तुपामध्ये मी ड्रायफ्रुट्स थोडेसे असे फ्राय करून घेते, हलकेसे आपण असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे कोणतेही ड्रायफ्रुट्स उपलब्ध असतील तेही तुम्ही घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स आपले चांगले असे बघा तळून घेतलेत मी, आता काढून घेते वाटीत. आता आपण त्याच तुपाच्या कढईमध्ये बघा हे वाटलेले तांदूळ आपण घालायचे आहेत. आपण त्याच्यानंतर तूप काय घातलेलं नाहीये, तेवढ्याच तुपामध्ये आपण ते सर्व करणार आहे. हे बघा आता चांगले असे त्याच्यावरती असे फ्राय करून घ्यायचे ते तांदळाचा जो आपण रवा केलाय ना तो असा फ्राय करून घ्यायचा आपण. हे पहा तांदूळचा रवा जो आपण भाजतोय ना, तुपात भाजल्यामुळे काय होईल, त्याला खमंगपणा येईल चांगल्या खिरीला आणि खिरीचा स्वाद टिकून राहील छान शेवटपर्यंत. असं तुपाचा वास छान येणार आपल्याला, म्हणून आपण तुपात हे परतून घ्यायचे, दोन ते तीन मिनिटं तरी परतून घ्यायचं. हे पहा दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर आपण इथे खोबऱ्याचा किस घालायचा आहे, ओल्या खोबऱ्याचा किस दोन चमचे मी घेतला होता तो घालायचा आहे. खोबऱ्याच्या किसाने काय होईल, आपल्या ना खिरीला दाटसरपणा येतो आणि चव अजून वाढणार आहे, दुप्पट होणार आहे त्याची. करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने अशी खीर.
आपण हे परतत असताना खोबऱ्याचा किस आणि तांदळाचा तो रवा त्या त्यावेळेस आपण गॅस ही लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही फास्ट गॅस करायची नाही आपल्याला. आता आपण त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण गोडाचा पदार्थ असल्यामुळे आपण मगाशी मी मीठ तुम्हाला सांगितलं नव्हतं. बघा चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर फक्त मीठच टाकायचं आपल्या ह्याच्यामध्ये. आणि परत असं परतून थोडा वेळ घ्यायचं. हे पहा थोडासा असा कलर बदलला. आता आपण त्यामध्ये बघा मगाशी मी तापत ठेवलेलं ते हे दूध, एक लिटर दूध मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे हे बघा हे दूध आता मी त्यामध्ये घालत आहे. हे बघा साई सकट घालणार आहे, पण मी ना पूर्ण एक लिटर नाही घालणार आहे, पाऊण लिटर घालणार आहे. म्हणजे एक अर्धा लिटर आणि एक पाव लिटर असा. आता आपण दूध घातल्यानंतर हे बघा असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खालून असं वरती मिक्स करायचं, कारण ती ना खाली खीर लागेल. दूध घातल्यानंतर आपण असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपली खीर चा खाली लागेल. हे बघा असं चांगलं ढवळत राहायचं आहे. हे बघा आता हे बघा चांगला कड आलेला आहे त्याला, तोपर्यंत आपण ढवळतच राहायचं आहे असं. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, मगाशी फ्राय करून ठेवलेले ते. हे बघा हे बघा चांगलं असं परत परत असं ढवळत राहायचं आहे. बघा खाली लागायला द्यायचं नाही आपण. हे कडेचं पण आपण असं ना नीट असं काढून घ्यायचं. हे बघा इथे असं आता हे पडतं ना राप, तो पण काढून घ्यायचा. आता आपण त्यामध्ये केशरचं दूध टाकून घेऊया. हे बघा केशरचं दूध टाकल्यानंतर तरी पण आपण असं ढवळतच राहायचं आहे. आता हे बघा थोडीशी अशी घट्ट होत आली ना, थोडीशी घट्ट, जास्त नाही, मग आपण त्यामध्ये साखर घालून घेऊया. साखर घातल्यानंतर सुद्धा आपण चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ढवळून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. ही पहा आपली खीर तयार झालेली आहे. ही बघा जास्त आपण पातळ पण केली नाही आहे आणि जास्त घट्ट पण करायची नाही आहे. बघा पितृपक्षामध्ये ही अशीच खीर बनवतात आणि थोडीशी कोमट किंवा थंड झाल्यानंतर अजून ती थोडीशी घट्ट होते. आता आपण सर्वात शेवटी त्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. हे बघा आपली घरचीच वेलची पावडर आहे. मी दोन तीन वेळा त्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत कसे वेलची पावडर करतात ती. ती वेलची पावडर आपण एक चमचा टाकून द्यायची आहे त्यामध्ये आणि पर आणि परत एकदा असं मिक्स करायचं आहे. आणि आता आपण गॅस पण बंद करायचा आहे. हे बघा आपली खीर आता ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. हे बघा टेक्स्चर बघू शकता तुम्ही, बघा मस्त झालेली आहे. अशा पद्धतीने पितृपक्षात बनवली जाणारी तांदळाची खीर ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एक लाईक मला जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.